अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी रोहिणी परत एकदा तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये, आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत की आता उद्या आहे राखी पौर्णिमा म्हणजेच नारळीपौर्णिमा. तर नारळी पौर्णिमेच्या दिवशी, राखी पौर्णिमेच्या दिवशी तुम्हाला काय करायचं आहे, कशा गोष्टी करायच्या आहे. आता ज्या सगळ्या आपल्या ताई भगिनी ज्या आहेत त्या पौर्णिमेला सत्यनारायणाची पूजा करतात, तर ती पूजा आपल्याला कधी करायची आहे, 30 तारखेला करायची आहे का 31 तारखेला करायची आहे? मग त्यामध्ये भद्रा अशुभ योग आहे, तर मग अशुभ योगामध्ये करायची का नाही करायची? त्याचबरोबर 31 तारखेला सूर्याने बघितलेली पौर्णिमा आहे, तर मग ती 30ला करायची का 31ला करायची? या सर्व प्रश्नांची उत्तरं आपण बघणार आहोत. त्याचबरोबर अजून एक प्रश्न असा की जर का आमचं पारायण चालू असेल, गुरुचरित्राचं पारायण जर का सुरुवात असेल, तर गुरुचरित्राचं पारायण सुरू असताना जर का पौर्णिमा ही आहे साजरी करायची आहे, तर मग सत्यनारायणाचा जी पूजा आहे ती कशी करायची आणि त्याचबरोबर मध्ये केलेली चालेल का? ह्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर व्हिडिओचं उत्तर द्यायच्या आधी मी तुम्हाला सांगते बघा, उद्या नारळीपौर्णिमा आहे. उद्या सकाळी 10 वाजून 59 मिनिटाला सुरुवात होत आहे पौर्णिमेची. तर उद्या नारळीपौर्णिमा आहे. नारळीपौर्णिमा जी साजरी करायची असते, कोकणात नारळीपौर्णिमा साजरी करतात, म्हणजे समुद्रात नारळ वगैरे वाहिलं जातं, हे कोकणात होतं. त्याचबरोबर नारळीपौर्णिमा म्हणजे नारळी भात बऱ्याचशा ठिकाणी केला जातो. नारळी भाताचा नैवेद्य असतो, गोडाधोडाचा नैवेद्य असतो, ते तुम्ही करू शकता. कोणाकडे पुरणाचा असतो, काही जे काही असेल ते तुम्ही करू शकता. आमच्याकडे नारळी भात आणि काहीतरी गोड केलं जातं आणि अशा पद्धतीनेच तुमच्या घरात जी परंपरा आहे त्यानुसार तुम्ही उद्या ती साजरी करायची आहे, उद्याच करायची आहे, कारण उद्या नारळीपौर्णिमा आहे. तर उद्या तुम्हाला नारळी भात करत असाल, तुम्ही काही गोडाधोडाचं करत असाल, देवाला नैवेद्य दाखवायचं असेल तर ते तुम्हाला उद्या दाखवायचं आहे. उद्या तर दाखवायचंच आहे, कारण उद्या राखी पौर्णिमासुद्धा आहे. तुम्हाला राखी पौर्णिमासुद्धा साजरी करायची आहे. जसं मी मागच्या व्हिडिओमध्ये सांगितलं, सकाळी लवकर उठून अभ्यंग स्नान वगैरे करून व्यवस्थित छानपैकी तुम्ही राखी पौर्णिमा साजरी करा. दिवसभर मग बाकीचे कामं करायला तुम्ही तुमचे मोकळे. ते झालं. त्यानंतर महत्त्वाची गोष्ट अशी की सत्यनारायण आपल्याला करायचा असेल तर तो कधी करायचा? तर सत्यनारायण आपल्याला 30 तारखेलाच करायचा आहे, म्हणजे उद्याच करायचा आहे. उद्या संध्याकाळी जो प्रदोषकाळ आहे म्हणजे 6 ते 7:30, म्हणजे 5:30पासून तुम्हाला सगळी सुरुवात करायची आहे, मांडामांडी वगैरे जे काय आहे पूजेची, आणि 7, 7:30च्या आत तुम्हाला पूर्ण पूजा मांडून घ्यायची, मांडून सगळी तुम्हाला पोथी वगैरे वाचून घ्यायची आहे, आरती करून घ्यायची आहे, शिऱ्याचा नैवेद्य दाखवायचा आहे. अशा पद्धतीने तुम्हाला करायची आहे, जे दरवेळेस दर महिन्याला पौर्णिमेला करतात त्यांनी उद्या करायचे आहे. त्याचबरोबर आता उपवास कधी धरायचा, तर उपवास जो आहे तो तुम्ही धरायचा आहे 31 तारखेला. 31 तारखेला का धरायचा तर मी सांगते. जर का तुम्ही कॅलेंडरमध्ये बघितलं तर पौर्णिमेचा उल्लेख, नारळी पौर्णिमेचा उल्लेख 30 तारखेला आणि पौर्णिमेचा उल्लेख म्हणजे पौर्णिमा चंद्र दाखवलेला असतो बघा तिथे पांढऱ्या रंगाने, ते पंचांगानुसार उपवास करायचा म्हणजे ज्या भगिनी ज्या महिला पौर्णिमेचा उपवास करतात त्यांनी तो 31 तारखेला करायचा आहे, म्हणजे गुरुवारी करायचा आहे. पण सत्यनारायण तुम्हाला आदल्या दिवशी म्हणजे 30लाच करायचा आहे, कारण सकाळी 7 वाजता 31 तारखेला पौर्णिमा संपत आहे. पण असं म्हटलं गेलेलं आहे की जी पौर्णिमा सूर्याने बघितलेली असते म्हणजेच 31 तारखेची, ती तुमची उपवासाची पौर्णिमा आहे, त्या दिवशी तुम्हाला उपवास करायचा आहे. बरं, आता ज्यांना कोणाला ज्यांचं कोणाचं पारायण चालू असेल तर त्यांनीसुद्धा एका बाजूला मांडून पूजा केली तर चालेल, काही हरकत नाही. पण ज्यांना जमत नसेल, जमणार नसेल तर श्रावण महिन्यात कुठल्याही प्रकारे कधीही एखाद्या रविवारी तुम्ही सुद्धा सत्यनारायण करू शकता. पण त्याचबरोबर असं म्हटलं जातं की वर्षातून एकदा ब्राह्मणाला बोलून घरात सत्यनारायण करावं, कारण सत्यनारायण केल्याने घरातली लक्ष्मी ही स्थिर राहते. लक्ष्मी ही चंचल आहे, पण त्याचबरोबर जेव्हा आपण सत्यनारायण भगवानांची पूजा करतो, अधिक मासात आपण 5, 7, 11, 21, 51, 108चा जो संकल्प केलेला आहे तो 21 तुमचा अधिक महिन्यामध्ये संपला असेल आणि झाला असेल, उद्यापन वगैरे झालं असेल तर श्रावण महिन्यात एकदा का होईना किंवा बरेचसे जण गणपती बसल्यावर गणपतीच्या त्या 10 दिवसांमध्ये सत्यनारायणाची पूजा करतात, तर एकदा तरी सत्यनारायण हा ब्राह्मणाच्या हाताने करावं. कारण जी घरच्या घरी आपण सत्यनारायण करतो त्यामध्ये कोणी 3 सुपाऱ्या, कोणी 5 सुपाऱ्या घरच्या घरी करतो, पण जो काही उच्चार, ज्या काही स्तोत्रमंत्रांचा उच्चार ब्राह्मणाच्या तोंडाने होतो त्याला शिदा दिला जातो. त्याला ब्राह्मणाला जेव्हा आपण त्यांचं पाद्यपूजन करून त्यांना जेव्हा आपण ब्राह्मणाला जेवू घालण्याचं सुद्धा जे महत्त्व आहे ते त्या दिवशी जास्ती व्यवस्थित साध्य होतं. म्हणून असं म्हटलं जातं की आठवड्यातून एकदा तरी, सॉरी आठवड्यातून नाही, वर्षातून एकदा तरी ब्राह्मणाला बोलून आपल्या घरात सत्यनारायण हे करावंच. बरेचसे जण श्रावणात करतात, बरेचसे जण गणपतीच्या वेळेस करतात आणि बरेचसे जण दिवाळीच्या वेळेस करतात, पण शक्यतो श्रावण महिन्यात करावं, कारण श्रावण महिना हा अतिपवित्र असा महिना आहे. श्रावण महिन्यात शक्यतो ब्राह्मण लोक लवकर मिळत नाही, पण तरीसुद्धा जसे मिळतील तसे लवकर तुम्हाला जसे भेटतील ते तसं त्यांना बोलवून तुम्ही ब्राह्मणांना बोलवून तुम्ही सत्यनारायण केलंच अतिउत्तम. आणि एवढीच माहिती होती. अजून तुम्हाला काही प्रश्न असतील तर नक्कीच सांगा, विचारू शकता तुम्ही. आणि त्याचबरोबर जेवढं होता येईल तेवढं शेअर करा, म्हणजे आपल्या सगळ्या ज्या ताई दादा भगिनी आहेत त्यांना जी मदत आहे ती मिळेल आणि त्यांच्या ज्या सुद्धा शंका वगैरे आहेत त्या निरसन होतील. आणि चला, एवढंच होतं आजच्या व्हिडिओमध्ये. माहिती आवडली असेल व्हिडिओची माहिती तर नक्कीच लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. परत भेटूया. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.